हॅलो नमस्कार, Revathi recipeमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर पाहू शकता मस्त असं मसाला कारलं बनवलेलं आहे आणि आपण हे ना चाळणीमध्ये वाफवून बनवलेलं आहे. इतकं सुंदर लागतं, तर नक्की ह्या पद्धतीने करून बघा आणि अजिबातच कडू न होणारं मसाला कारलं बनवलेलं आहे. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आहे ना स्किप न करता पूर्ण बघा. आणि तुम्हाला जर मसाला कारलं आवडलं तर नक्की कमेंट करून सांगा. तर आता इथे आहे ना मी पाव किलो कारले घेतलेले आहेत, बघू शकता छान अशी ताजी ताजी कारले आहेत. आता कारले अगोदर आपण आहे ना चिरून घेऊयात. तर छोटे छोटे कारले आहेत, तर एका कारल्याचे ना दोन भाग करून घेतलेले आहेत आणि मध्ये अशी आहे ना चीर मारून घेतलेली आहे. पाहू शकता पूर्ण दोन भाग करायचे नाही आहेत आपल्याला, मध्ये फक्त चीर मारून घेतलेली आहे आणि त्याच्यामधल्या जे बिया आहेत ना त्या अशा चम्मचने आपण आहे ना काढून घेणार आहे. पाहू शकता अगदी सहज अशा आपल्या ह्या बिया निघतात. हे बघा खूप सुंदर असं आपलं मसाला कारला होतं तयार होतोय, पाहू शकता. तर ह्याच पद्धतीने ना मी सगळे कारले आहेत ना चिरून घेतलेले आहेत, त्याच्यातल्या बिया काढून घेतलेल्या आहेत. आता इथे एका भांड्यामध्ये पाणी घेतलेलं आहे, थंड पाणी आहे, त्याच्यामध्ये हळद टाकूयात, अर्धा चमच मीठ टाकूयात, हे व्यवस्थित मिक्स करूयात आणि ह्याच्यामध्ये आपण जे कारले घेतलेले आहेत ना चिरून ते कारले टाकूयात. एक 10-15 मिनिटासाठी ना ह्याच्यामध्ये आपण पाण्यामध्ये ठेवणार आहे. आता ह्याच्यासाठी आपण जे मसाला बनवणार आहे किंवा सारण बोलू शकता ते बनवणार आहे ना ते बघूयात. कढईमध्ये आहे ना अर्धा वाटी हे घेतलेलं आहे, शेंगदाणे घेतलेले आहेत. तर शेंगदाणे छान असे भाजू येते बघा, ह्या कलर शेंगदाणे आपल्याला आहेत ना भाजून घ्यायचे आहेत. तर शेंगदाणे काढलेत. आता तिथं सुकं खोबरं घेतलेलं आहे. सुकं खोबरंही आपल्याला आहे ना छान असं भाजून घ्यायचं आहे, एकसारखं हलवत राहायचं म्हणजे खोबरं आपलं आहे ना करपणार नाही. हे बघा असं ब्राऊन झालं की आपण खोबरंही काढून घेऊयात. आता इथे एक चमच आहे ना पांढरे तीळ घेतलेले आहेत, अर्धा चमच बडीशेप घेतलेली आहे, अर्धा चमच जिरे घेतलेले आहे आणि एक चमच आहे ना धना घेतलेला आहे. तर मस्त असं आपलं हे आपण हे भाजतोय ना जिरं, बडीशेप, धना, खूप सुंदर असा सुगंध येतोय. गॅस बंद करायचा आणि 1-2 मिनिट हे आपण आहे ना भाजून घ्यायचं आहे आणि थंड करून हे बघू शकता थंड करून आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघाच पुढे. आता हे पाण्यामध्ये आपण कारली ठेवलेले आहेत ना ते सगळे आपण चाळणीमध्ये काढून घेऊयात, म्हणजे सगळं पाणी त्याचं आहे ना नितळून जाईल. आता हे सगळं आपलं आहे ना थंड झालेलं आहे शेंगदाणे खोबरं.
एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊयात. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकूयात. आपला साठवणीचा जो कांदा लसूण मसाला असतो तो टाकलेला आहे. धना पावडर, जिरा पावडर टाकलेली आहे आणि थोडीशी हळद. आणि हे मिक्सरला आपण छान जाडसर असं आहे ना वाटून घ्यायचं आहे. एकदम जाडही ठेवायचं नाही किंवा एकदम बारीकही करायचं नाही आहे ह्या पद्धतीने. आता ह्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि हे व्यवस्थित असं आहे ना मिक्स करून घेऊयात. छान असं हे एकजीव करून घेऊयात. तोपर्यंत इकडे कारली ही आपली ना सगळे पाणी त्याच्यातलं आहे ना व्यवस्थित असं निघलेलं आहे. आता कारल्यामध्ये आपण आहे ना हा मसाला भरूयात. तर हे बघा ह्या पद्धतीने ना मसाला आपल्याला आहे ना भरायचा आहे. व्यवस्थित असा दाबून दाबून मसाला भरपूर असा ह्याच्यामध्ये भरायचा, जेवढा बसेल तेवढा व्यवस्थित असा दाबून भरून घ्यायचा. दुसरा अजून एक दाखवते. अगदी सोपी रेसिपी आहे, पाहू शकता. आता सगळे ना ह्याच पद्धतीने कारले भरून घेणार आहे. आता इथे एका साईडला कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. पाणी छान असं उकळलेलं आहे. त्याच्यावरती आपण ही प्लेट ठेवून घेऊयात आणि त्याच्यावरती आपण हे कारले ठेवून घेणार आहे. कारले ठेवून झाले की ह्याच्यावरती आपण झाकण ठेवूयात आणि एक 10 ते 15 मिनिट आहे ना एकदम मीडियम गॅसवरती कारले आपले छान असे ना वाफवून घेऊयात. तर पाहू शकता, ते दाखवते तुम्हाला, कारले छान असे आपले आहेत ना हे बघ शिजलेले आहेत. आता आपण ह्याला फोडणी देऊन घेऊयात.
कढईमध्ये ना 1 ते 2 पळी तेल टाकायचं. तेल गरम झालं की एक कांदा बारीक चिरून असा घेतलेला आहे, कांदा टाकूयात आणि कांदा छान असा आपल्याला आहे ना परतून घ्यायचा आहे. आता भरपूर असा लसूण ठेचून घेतलेला आहे, लसूण टाकलेला आहे. कांदा लसूण छान गुलाबी कलर येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. कांदा छान असा भाजलेला आहे. आता त्याच्यामध्ये एक टोमॅटो घेतलेला आहे, बारीक चिरून असं टोमॅटोही टाकूयात. तर टोमॅटोमध्ये ना आपण थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे टोमॅटो आपला पटकन शिजला जातो. छान असं हे टोमॅटो अगदी आपला आहे ना मऊ असा भाजेपर्यंत आपल्याला आहे ना हे परतून घ्यायचं आहे. छान कांदा टोमॅटो लसूण आपला आहे ना भाजलेला आहे. आता ह्याच्यामध्ये ना मस्त कलर येण्यासाठी मिरची पावडर टाकलेली आहे, गरम मसाला टाकलेला आहे आणि अगोदर आपण धना पावडर, जिरा पावडर, हळद, तिखट टाकलेला आहे. त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये फक्त मी मिरची पावडर आणि गरम मसाल्याचा वापर केलेला आहे. पाहू शकता किती सुंदर असा कलर आलेला आहे. आता वाफवून घेतलेले कारले टाकूयात.
सगळे कारले टाकून घ्यायचे आणि ह्याला आहे ना 1-2 मिनिट आहे ना आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. आता ह्याच्या इथे जे राहिलेलं सारण आहे ना तेही मी इथे टाकणार आहे. व्यवस्थित असं हे 1-2 मिनिट फक्त आपल्याला परतून घ्यायचं आहे. आणि ह्याच्यामध्ये आपण आता गरम पाणी टाकायचं. आपल्याला आहे ना मसाला ग्रेव्ही बनवायची आहे. तर ह्याच्यामध्ये इथं थोडंसं आहे ना मी पाणी टाकणार आहे. तर गरम पाणी केलेलं आहे, गरम पाण्याचाच वापर करायचा. थोडंसं गरम पाणी टाकलेलं आहे आणि गॅस मीडियम ठेवायचा आणि छान असं एक आहे ना 3-4 मिनिट आहे ना आपल्याला हे छान असं शिजवून घ्यायचं आहे. पाहू शकता तर मस्त असं आपलं आहे ना मसाला कारलं आहे ना तयार झालेला आहे. झाकण ठेवूयात, 2-3 मिनिटाची वाफ काढूयात. तर मी भरलं कारल्याचाही व्हिडिओ तुम्हाला चॅनेलवर अपलोड केलेला आहे, तोही बघायचा असेल तर नक्की बघा. खूप सुंदर असं तेही कारलं होतं आणि ह्या पद्धतीनेही तुम्ही करून बघा मसाला ग्रेव्ही कारलं खूप सुंदर होतं. तर व्हिडिओ कसा वाटला तो तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि ह्या पद्धतीने तुम्हीही मसाला कारले करून बघा, न खाणारेही आवडीने खातील. इतकं सुंदर असं आपलं मस्त मसाला कारला तयार झालेला आहे. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.
हे मी खाणार आहे.